खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा. चिमुकलीवर अत्याचार प्रकरणी आदिवासी समाज आक्रमक, मूक मोर्चा काढत केली आरोपीला फाशीची मागणी. शिरपूर तालुक्यातील 7 वर्षीय आदिवासी चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराने संपूर्ण आदिवासी समाज संतप्त असून मानवतेला काळीमा फासणाऱ्या या कृत्याचा तीव्र निषेध करत समाज बांधवांनी मूक मोर्चाचे आयोजन केले. नराधमास फाशीची शिक्षा देऊन अशा विकृत प्रवृत्तीला आळा बसावा अशी मागणी आदिवासी समाजाच्या वतीने करण्यात आली. संविधानाने प्रत्येक बालकास सुरक्षित व सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला आहे. मात्र बालिकांवरील वाढते अत्याचार हे कायदा व व्यवस्थेच्या अंमलबजावणीसमोरील गंभीर प्रश्न बनले आहेत. न्यायालयीन प्रक्रिया जलद गतीने पार पाडून पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देणे ही शासनाची कायदेशीर व नैतिक जबाबदारी आहे. आदिवासी समाजाचा शांततामय पण ठाम आक्रोश शासनाने गांभीर्याने घ्यावा, हेच या मोर्चाचे सार आहे.
अरे, बोलणार कोण?
इथे पोलीस.
नाही, आम्ही
दादा, बस.
बसून घ्या, बसून घ्या, बसून.
हे जे निवेदन देण्यात आलेलं आहे साहेब, ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चाललं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण आपल्या तालुक्यामधून लवकरात लवकर जर पुढे पाठवलं तर त्याचं फास्ट ट्रॅकमध्ये घेता येईल. जे काही कायद्यामध्ये असेल त्या हिशोबाने आपण केलं तर हे, कारण 8 वर्षाची मुलगी आहे, या 8 वर्षाच्या मुलीला मी हॉस्पिटलमध्ये जाऊन बघून आलो. दुसरीची मुलगी आणि त्याला असं प्रसंग केलेला आहे, हे कुठल्याही समाजाला मान्य नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आपण अधिकारी म्हणून आपण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवायचे आहे. त्या दृष्टिकोनातून आपण आपली प्रोसिजर लवकर करावी असे मी आपल्याला विनंती करतो. कारण याच्यामध्ये सगळे संघटना इन्व्हॉल्व आहे, सगळे समाज, तालुक्याचे जितके समाज आहे तितके सगळे इन्व्हॉल्व झालेलं आहे. कारण हे कोणी त्याला मान्य करू शकत नाही, अशी निंदनीय घटना झालेली आहे. त्यामुळे आपण आपल्या परिसरातून आपल्या लेवलला जे काही कायदेशीर आहे ते फास्ट जर केलं तर निश्चित पुढच्या फास्ट कोर्टमध्ये ही चालवली जाईल. आणि मी पण CM साहेबांना भेटणार आहे, पत्र देणार आहे आणि मी पण विनंती करणार आहे की बा हे केस फास्ट ट्रॅकमध्ये घ्या, असं मी त्यांना भेटून पत्र देणार आहे.
प्रशासकीय लेवलची कारवाई आमच्या लेवलला करू.